निवृत्तीचे वय 60 करण्यास विरोध, दुसरीकडे 65 पर्यंत काम करण्याची मुभा. निवृत्तीनंतरही सेवा घेण्याच्या सरकारच्या निर्णयाला कर्मचारी संघटनांकडून विरोध. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचारी निवृत्तीचे वय 58 वरून 60 करण्याची संघटनांची मागणी असताना ती पूर्ण न करता निवृत्तीनंतरही कर्मचाऱ्यांना करार पद्धतीने सेवेत घेता येईल असा निर्णय सरकारने घेतला आहे. करार पद्धतीने सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना सेवेत घेण्याची पद्धत याआधी होती, या सरकारने ती कायम ठेवली आहे. क आणि ड वर्ग कर्मचाऱ्यांची अशा पद्धतीने भरती केली जाणार नाही. मात्र अ आणि ब वर्ग अधिकाऱ्यांची भरती वयाच्या 65 वर्षापर्यंत आणि गरज भासल्यास 70 वर्षापर्यंतही करण्यास या निर्णयाद्वारे अनुमती देण्यात आली आहे. आदेशात काय म्हटले आहे? नंबर 1, कार्यालयातील आस्थापनेवरील एकूण मंजूर पदसंख्येच्या जास्तीत जास्त 10% कर्मचारी नियुक्त करता येईल. एकावेळी एक वर्षासाठीच करार पद्धतीने नियुक्ती. दरवर्षी कराराचे नूतनीकरण. नंबर 2, करार पद्धतीने नियुक्त व्यक्ती वयाच्या 65व्या वर्षापर्यंत कार्यरत राहू शकतील. त्यानंतरही त्याची सेवा घेणे आवश्यक वाटले तर मान्यतेने वयाच्या 70 वर्षापर्यंतही सेवा घेता येईल. नंबर 3, निवृत्तीच्या वेळी असलेले मूळ वेतन व त्यावरील महागाई भत्त्यासह मिळणाऱ्या रकमेएवढी रक्कम ही करार पद्धतीने नियुक्त अधिकाऱ्यांना पारिश्रमिक म्हणून दिली जाईल. कर्मचारी संघटनांचा सवाल. 58 वर्षानंतर कर्मचाऱ्यांची काम करण्याची क्षमता तेवढी राहत नाही असे कारण देत राज्य सरकार निवृत्तीचे वय 60 वर्षे करण्यास मंजुरी देत नाही, तर मग वयाच्या 65-70 पर्यंत त्यांची सेवा कशी काय घेते असा सवाल आता कर्मचारी अधिकारी संघटना करत आहेत.